अंबाजोगाई नगर परिषदेने शहरातील स्वच्छता करण्यासाठी पुण्याच्या पिंपरी चिंचवडचे स्वामी सर्व्हिसेस या कंपनीला कंत्राट दिले आहे. हा कंत्राटदार अंबेजोगाई शहरात आज पावे तो कधीच आला नाही, असा गंभीर आरोप स्वच्छता विभागात स्वच्छतेचे काम करणारे कंत्राटी कामगार नुसते आरोप करत तोंडी करत नाहीत, तर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत त्यांनी आरोप केला आहे. कंत्राटी कामगाराचा 4 महिन्यापासून पगार नाही, PF तर 4 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून मिळाला नाही. आज दीपावलीचे लक्ष्मीपूजन आहे, अद्याप स्वच्छतेचे काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना पगार नसल्याने अनेक वेळा नगर परिषदेच्या CO यांना कामगार भेटले. माजी आमदार साठे यांनी निवेदन दिले. आज मात्र सुरुवातीपासून कंत्राटी कामगाराच्या प्रश्नासाठी सतत प्रशासनासोबत लढणारे प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अशोक गंडले यांच्या नेतृत्वाखाली कंत्राटी कामगार नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाच्या कार्यालयासमोरून एकत्र येऊन थेट पोलीस ठाण्यापर्यंत त्यांनी भीक मागो आंदोलन करत गांधीगिरी करण्याचा निर्णय घेतला. भीक मागत पोलीस ठाण्याकडे जात असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी त्यांना भेटले. त्यांनी चौकशी करून त्यांनीही यात दान दिले. जमा झालेली रक्कम उद्या नगर परिषदेच्या CO यांना कंत्राटी कामगार प्रदान करणार आहेत, अशी माहिती या संघटनेचे नेते अशोक गंडले यांनी दिली. पोलीस ठाण्यात कामगाराचा मोर्चा गेला असता पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनीही कामगाराप्रती सहानुभूती दाखवत COना फोन करून या संदर्भात चर्चा केली, मार्ग काढण्याची विनंती केली. निवेदनावर उषा शिंदे, शिल्पा रंजवे, सुशीला सरवदे, कौशल्या बनसोडे, नंदा कांबळे, सुनीता टिगरे, मंदा गायकवाड, कांता गायकवाड, सरिता उदारे, केशव शिंदे, विजय ओहाळ, अविनाश जोगदंड, सतीश बडे, वली पठाण, अतुल उगडे, ज्ञानेश्वर जोगदंड, शिवराज भालेराव, नागनाथ शेंगुळे, मनोज शिंदे, रवी साठे, नरेश आवाडे, विजय ओहाळ, महादेव गायकवाड, प्रवीण जाधव, विनोद जोगदंड, विशाल नरसिंगे, कुणाल जोगदंड, अश्रुबा घनगाव, शिवाजी सोनोने, सुनील जोगदंड, लालासाहेब जोगदंड, श्याम जोगदंड, श्रीकांत जोगदंड, अंकुश वाघमारे आदी कंत्राटी कामगारांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
पोलीस स्टेशन ना? जाऊ दे, पोलीस स्टेशन.